श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी गाजरापासून rasmalai करणार आहे. बरेच जण हलवा बर्फी करतात, तर मी आज rasmalai करणार आहे. त्यासाठी बघा आपण थोडेसे गाजर घेतलेत, अर्धा किलो असते साधारण. छान स्वच्छ धुवून साल काढून घेतलेले त्याचे आणि पातळ पातळ चकत्या करून घ्यायच्या. बघा एवढ्या कट करून घेतल्यात मी आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदम बारीक दळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आपण आणि थोडंसं दूध घालून बारीक करूया. किंवा याच्यामध्ये साखर टाकली तरी चालते, पण मी नंतर टाकणार आहे थोडंसं हे झाल्यानंतर. बघा ते थोडंसं परतून घेतलं होतं मी आणि अर्धी वाटी साखर घातली. तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त टाकू शकता. मी अर्धी वाटी घेतलेली. बघा हे थोडंसं पातळ झालेले, साखर वितळलेली आहे. घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि एका छोट्या वाटीनं बारीक रवा घेतला आहे आपला, जाड रवा नाही घ्यायचा, बारीक रवा घेतलेला आहे. ते छान एकजीव करून घेऊया. बघा छान वाफ आलेली आहे. आणि परत मी पोहे खायच्या चमच्याने असे दोन चार चमचे मिल्क पावडर घेतलेले. असलं तुमच्याकडं तर टाका, नाही टाकलं तरी चालतं, पण माझ्याकडं होतं म्हणून मी टाकलेले. छान घट्टसं गोळा करून घ्यायचा आणि थोडं थोडं करून तूप टाकूया त्यामध्ये. तुपामुळं कसं पटकन छान परतल्या पण जाईल, कढईला पण लागणार नाही जास्त बुडी. इकडं rasmalai करूया. बघा मलईचं दूध टाकले मी, साधारण अर्धा लिटर दूध असेल. छान दोन दोन चार उकळ्या आणून घ्यायचे त्याला, जास्त काय आटवायची गरज नाही, कारण तर आपण कस्टर्ड टाकवणार आहोत. जर कस्टर्ड पावडर नसलं टाकायचं तर दूध आटवलं तरी चालतं. मी थोडंसं दोन चमचे कस्टर्ड दुधामध्ये मिक्स करून टाकलेले, थंड दुधात मिक्स केलेले. बघा छान दोन चार परत उकळे आणून घ्यायचे त्याला. छान आपलं जे कस्टर्ड टाकले ते पूर्ण शिजलं गेलं पाहिजे त्यामध्ये. वरतून थोडेसे काजू बदाम टाकले, पिस्ते, तुमच्या आवडीनुसार काही पण कोणतं बी एक टाकलं तरी चालतं, काजू किंवा बदाम पिस्ते. माझ्याकडे दोन्ही तिन्ही होते म्हणून टाकले. बघा हे गोळा झालेला आहे. थोडासा तुपाचा हात घेतलेला आहे मी, असे छान गोळे करून घेणार आहे. किंवा चप्पट आकाराचे केले तरी चालतं. मी असे थोडेसे गोल आकाराचे करून घेतलेत बघा. आणि थोडंसं पाणी ठेवून त्याच्या कढईमध्ये थोडेसे वाफून घ्यायचं चाळणीला. बघा इकडं rasmalai तयार झालेली आहे, थोडी गरम आहे, त्यामध्ये सोडून घेऊया आणि थोडे थंड करून घ्यायची. ती थंड झाल्या इतकी छान लागते ना खायला. आणि वरतून परत मी थोडेसे काजू बदाम पिस्ता टाकलेला आहे, थोडेसे केसर पण घातले. मस्त झालेली, जसं थंड होईल तसं छान लागणार आहे खायला rasmalai. बघा त्यामध्ये टाकलेले गाजराचे मलाई गोळे, rasmalai गोळे म्हणा, गाजराचे गोळे म्हणले तरी चालेल ना.
बघा मग आजची रेसिपी तयार आहे rasmalai गाजरापासून बनवलेली. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा.